नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, First Year Engineering ऍडमिशन्सच्या Allotment ह्या झालेल्या आहेत आणि तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की तुमचा नंबर कुठे लागलेला आहे, कोणत्या कॉलेजला आणि कोणत्या ब्रँचला लागलेला आहे. ठीक आहे, आता Institute Wise Allotment काय असतं, त्यातून आपल्याला काय समजतं की कोणत्या कॉलेजला आता किती जागा अलॉट झालेल्या आहेत. समजा तुमचा एखाद्या कॉलेजला नंबर लागलाय तर तिथं किती पर्सेंटेजला मेरिट गेलंय आणि किती विद्यार्थी तिथे लागले गेले, किती जागा व्हॅकंट आहेत, हे आपण Allotment लिस्ट वरून देखील बघू शकतो. कॅप राऊंड वन नंतरची ही Allotment आहे. त्याचबरोबर general, open, O B C, S B C, S C, S T, N T ह्या सगळ्या ज्या कॅटेगरी आहेत, all types of seat allotment हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचबरोबर Seat Types काय असतं, तुम्ही म्हणताय की जनरल ओपनचं सीट मला भेटलंय, जनरल ओबीसीचं सीट भेटलंय, स्टेट लेवलचं भेटलंय, आणि कुठल्या कॅटेगरीला ते सीट मिळालंय ते कसं बघायचं ते आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाची एक गोष्ट म्हणजे इथं मी दिलंय, समजा तुमची Allotment झाली आहे आणि तुमच्या कॅटेगरीच्या पुढे जर हॅश आणि डॉलर असं आलेलं असेल तर मग त्याचा अर्थ काय होतो, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर Akshay Viewpoint या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, कारण admission रिलेटेड बरेचसे व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत ऍडमिशनच्या एंड पर्यंत, नॉन कॅप राऊंड पर्यंत. ओके, चला तर सुरू करूयात. आता हे पहा, ही वेब वेबसाईट आपल्या सगळ्यांना माहितच आहे, ऑलरेडी रजिस्टर कॅन्डिडेट तुम्ही बराच वेळेस केलेला आहे लिस्ट बघताना, प्रोव्हिजनल पण आणि Allotment झाल्यावर पण. आता एक नवीन टॅब इथं आलेली आहे. ठीक आहे, इम्पॉर्टंट लिंक लिंक्स ज्या असतात तिथं एक जी टॅब आली, थोडीशी झूम करतो मी. ही जी टॅब आलेली Institute Wise Allotment, तुम्ही कालच check provisional allotment for cap round one हे चेक केलेलं आहे. ठीक आहे, त्याच्याच अगदी वरती एक Institute Wise Allotment list आलेली आहे. सगळ्यात महत्वाचे आहे हे चेक करणं सेकंड राऊंडसाठी, Betterment साठी ज्या विद्यार्थ्यांनी फ्रीज केलेलं नसेल किंवा Betterment करणार आहात, जे विद्यार्थी नेक्स्ट राऊंडला जाऊ इच्छितात किंवा ज्यांना कुठलंही कॉलेज अलॉट झालेलं नाहीये, अशा सगळ्यांसाठी हा व्हिडिओ फार महत्वाचा ठरणार आहे. तर ज्यावेळेस तुम्ही इथं क्लिक कराल इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंटला, तर तुम्हाला एक या टाईपची विंडो ओपन होईल की तिथं सगळ्या कॉलेजेसची लिस्ट असेल. ओके, सगळ्या कॉलेजेसची लिस्ट असेल आणि त्यापुढे कॅप वन असं लिहिलेलं आहे, तर ते तुम्हाला डाउनलोड पण करता येणार आहे. ओके, कुठलंही कॉलेज तुम्हाला जर सर्च करायचंय, हे आपण institute wise allotment first year engineering admissions या टॅबमध्ये आहोत. तर खूप सारे कॉलेजेस आहे. आपण थोडंसं जर खाली स्क्रोल केलं तर जवळपास तीनशे एकोणपन्नासच्या आसपास colleges, engineering colleges आहेत की जिथं विद्यार्थ्यांच्या Allotment ह्या झालेल्या आहेत. आणि त्याच्या तुम्हाला इथं साईडला पाहिलं तर डाउनलोड करता येतील लिस्ट. ठीक आहे, ते लिस्ट डाउनलोड केल्यावर आता नेमकं काय काय समजतंय. उदाहरणार्थ तुम्हाला एखाद्या कॉलेजला Allotment झाली तर तुम्ही काही नाही करायचं की फक्त या इथं आल्याच्या नंतर कंट्रोल एफ दाबा, फाइंड जे करतो आपण, तर ते इथं तुमचं त्या कॉलेजचा कोड माहित असेल तर तो टाका, कॉलेजचं नाव माहित असेल तर ते टाका, किंवा एखादं कॉलेज ज्या एरियामध्ये आहे, पुणे, मुंबई किंवा पर्टिक्युलर एरिया तुम्हाला माहित असेल तो टाका, तरी सुद्धा ते कॉलेज सर्च होणार आहे. उदाहरणार्थ मला समजा C O E P technology, college of engineering Pune, C O E P, त्याचा मला नंबर माहित आहे सिक्स झिरो झिरो सिक्स, मी त्या नावाने ते सर्च केलं आणि तिथं लगेच जम्प झालं. ठीक आहे, आता मला ह्या कॉलेजची Allotment बघायची तर मी इथे क्लिक करेल, डाउनलोड म्हणेल. डाउनलोड झाल्याच्या नंतर एक पूर्ण पीडीएफ तिथं डाउनलोड होईल पुढच्या टॅबमध्ये. त्या पीडीएफ मधून काय काय समजतंय आपल्याला ते बघा. आता ही जी पीडीएफ आहे ही सीओईपी कॉलेजला कम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी जे अलॉट झाले तिथपासून ती सुरू होईल. फार मोठी पीडीएफ आहे, मी ती डाउनलोड देखील केलेली आहे. व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी आपण ती पूर्ण पीडीएफ बघणार आहोत. ठीक आहे, त्याआधी सीट टाईप वगैरे काय असतं ते बघूयात, थोडंसं महत्वाचं आहे. आता कम्प्युटर इंजिनिअरिंगला सगळ्यात पहिले तर बघा की मेरिट किती गेलंय. हंड्रेड पर्सेंटाईल असणारे विद्यार्थी जवळपास सात ते आठ विद्यार्थी हंड्रेड पर्सेंटाईल असणारे सीओईपी कॉलेजला कम्प्युटर इंजिनिअरिंग ब्रँचला अलॉट झाले. या स्क्रीनवरून आपल्याला अजून एक गोष्ट कळते की तिथं सँक्शन इंटेक किती आहे, कॉलेजचं नाव, ती branch C O E P computer engineering branch, sanction intake किती आहे दीडशे. असंच तुम्ही सगळ्या कॉलेजचं बघू शकता. जिथं आपण कंट्रोल एफ केलं तिथे जाऊन कुठल्याही कॉलेजचं तुम्ही बघू शकता. तर महाराष्ट्र स्टेटसाठी किती सीट्स आहेत, इन्स्टिट्यूट सीट्स दिल्या आहेत की नाही, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला इथून समजणार आहे. मेरिट नंबर त्या विद्यार्थ्यांचे किती होते, किती आहेत, ठीक आहे, हे देखील कळेल. त्या विद्यार्थ्याचा I D, त्याचं नाव, सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याला कुठल्या टाईपचं सीट मिळालेलं आहे, त्याची कॅटेगरी कोणती होती. ठीक आहे, इकडे कॅटेगरी आहे आणि पलीकडे सीट टाईप आहे. थोडं मी झूम करणार आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये अजून थोडंसं डिटेलमध्ये त्याच्याविषयी बोलणार आहे. तर ही तुम्ही बघू शकता की हंड्रेड पासून सुरू होत आहे, नाईन्टी नाईन जसं स्क्रोल कराल इतकं जास्त मेरिट तिथं गेलंय, इतकी जास्त कॉम्पिटिशन सध्या आहे. आपण दोन हजार चोवीस पंचवीसचे जे admission आहे तर ऑगस्ट दोन हजार चोवीस मधला हा व्हिडिओ आहे. ठीक आहे, ज्या दिवशी Allotment झाली आहे त्याच्या अगदी लगेच दुसऱ्या दिवशी आपण बघतोय कॅप राऊंड वनच्या Allotment नंतरची ही पीडीएफ. ओके, आता Civil engineering branch computer C O E P, तिथं किती सँक्शन इंटेक आहे, कॅपला किती दिल्यात, एम एस सीट किती आहेत, इन्स्टिट्यूट वाईज किती आहे, ए I seats किती आहेत. ठीक आहे, ऑल इंडिया सीट्स म्हणजे जे डबल ई थ्रू जे विद्यार्थी लागतात त्यांच्यासाठी किती जागा त्यांनी दिल्या. आता तुम्ही हे बघू शकता त्यांचे मेरिट वगैरे किती आहेत, पर्सेंटेज किती आहेत. थोडंसं अजून मी याला झूम करतो आणि पुढे येतो, कारण असं आहे की आपल्याला इथं Seat Types काय आहेत. मला आज सकाळी बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे फोन आले की सर आमची कॅटेगरी समजा ओबीसी असेल, आम्हाला सीट टाईप वेगळंच अलॉट झालंय, ओपन जनरल ओपन असं सीट टाईप अलॉट झालंय. काही काळजी करू नका, तुमच्या नावासमोर जर कॅटेगरीचा उल्लेख आहे तर त्याच कॅटेगरीमधून तुमचं admission हे होईल. ठीक आहे, उदाहरणार्थ आता हा जो एक विद्यार्थी आहे पहा, ठीक आहे, दोन नंबरला आहे हा विद्यार्थी, त्याचे पर्सेंटेज दिलेले आहेत आणि इथं त्याची कॅटेगरी दिली. त्याची कॅटेगरी कुठली आहे, ओबीसी ही कॅटेगरी आहे, पण पण त्याला सीट टाईप कुठलं मिळालंय, जनरल ओपन स्टेट लेवलचं. ठीक आहे, आता या सीट टाईप मध्ये बऱ्याच वेळेस तुम्ही बघाल की कॉलेज वाईज हे थोडंसं व्हॅरी होतं. जनरल ओपन एस दिलंय स्टेट लेवलचे सीट, जनरल ओपन एच असेल तर home university, general open category आणि ओ असेल तर अदर दॅन होम युनिव्हर्सिटी, असं ते सगळं डिस्ट्रीब्युशन असतं. काही काळजी करू नका, जरी तुम्हाला सीट ते अलॉट केलं गेलेलं आहे तरी सुद्धा तुमची कॅटेगरी जी आहे ती काही बदलणार नाहीये. रजिस्ट्रेशन आणि व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्ही ज्या कॅटेगरीमधून रजिस्ट्रेशन केलंय, व्हेरिफिकेशन केलंय, झालंय तुमचं व्हेरिफिकेशन त्या कॅटेगरीमध्ये, ज्या कॅटेगरीचे डॉक्युमेंट्स तुम्ही सगळे अपलोड केलेले आहेत तर त्याच कॅटेगरीमधून तुमचे ऍडमिशन्स हे होणार आहेत. ओके, आता अजून एक इथं महत्वाची गोष्ट अशी आहे की आता चार नंबरला बघा हे एक दिलेलं आहे एस ईबीसी आहे आणि पुढं डॉलर आणि हॅश दिलंय. ठीक आहे, तर त्याचा अर्थ काय होतोय आपण पुढच्या स्लाइडला बघूयात. ठीक आहे, सीट टाईप कुठलंही मिळू द्यात, काय होतं की समजा एखादा डिफेन्स कॅन्डिडेटचं सीट आहे, डिफेन्सचं सीट आहे, पण कुठल्या तरी एका कॉलेजला डिफेन्सच्या कॅन्डिडेटने अप्लाय केलेलं नसेल तर दुसऱ्या कॉलेजेसला अप्लाय केलेलं आहे, तर तुम्हाला जर डिफेन्सचं सीट मिळालंय तरी कारण तिथं अप्लाय केलेलं नाही म्हणून ते तुम्हाला मिळालं असेल. ठीक आहे, असं होऊ शकतं. सीट टाईप कुठलंही असू द्या, तुमची कॅटेगरी जी आहे ती बरोबर मेन्शन पाहिजे तिथं. ठीक आहे, आता कॅटेगरी समोर जर इथं डॉलर किंवा हॅश असं दिलेलं असेल तर काय, ठीक आहे, मी मुद्दामून इथं हायलाइट केलंय पहा, हॅश आणि डॉलर हे असं आलंय तुमच्या कॅटेगरी पुढे, तर त्याचा अर्थ काय होतो. ठीक आहे, हा एक विद्यार्थी आहे, एस ईबीसी मधून आहे, डॉलर पण आहे आणि हॅश पण आहे. याचा अर्थ असा आहे की त्या विद्यार्थ्यांनी व्हेरिफिकेशन करत असताना रजिस्ट्रेशन आणि व्हेरिफिकेशनच्या वेळेस कुठल्या तरी डॉक्युमेंटच्या रिसिप्ट अपलोड केल्यात, ओरिजिनल डॉक्युमेंट दिलेले नाही. उदाहरणार्थ हे डॉलर आणि हॅश कशासाठी दिलं जातं जनरली, की तुमच्याकडे समजा कास्ट व्हॅलिडिटी नाहीये, तुम्ही त्याची फक्त रिसिप्ट अपलोड केली, किंवा तुमच्याकडे non creamy layer certificate original document अद्यापही आलेलं नाहीये, त्याच्याऐवजी तुम्ही रिसिप्ट अपलोड केली होती व्हेरिफिकेशनच्या वेळेस आणि तुमच्या Allotment त्यानुसारच झालेले आहेत, कॅटेगरी तीच राहील. कारण काय की तुम्हाला मुदत दिली जाते कधीपर्यंत तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट सबमिट करायचे आहेत याची मुदत तुम्हाला ती दिली जाते. त्यामुळं मग ते सध्या तरी Allotment अशी आहे. पण माझं वैयक्तिक मत असं आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांनी रिसिप्ट अपलोड केलेल्या आहेत व्हेरिफिकेशनच्या वेळेस, त्या विद्यार्थ्यांनी जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर ओरिजिनल डॉक्युमेंट्स हे सबमिट करण्याचा प्रयत्न करा. आता तुमची Allotment झालेली आहे चौदा ऑगस्टला, पंधरा ऑगस्ट रोजी आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. सोळा, सतरा आणि अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला म्हणजे तीन दिवसामध्ये कॅप राऊंड वन झाल्यावर रिपोर्टिंग टाइम दिलाय आणि सीट ऍक्सेप्टन्सचा टाइम दिलेला आहे. ठीक आहे, ते सीट ऍक्सेप्ट कसं करायचंय, फ्रीज फ्लोट कसं करायचंय त्याचा मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नंतर बघा, अवश्य बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ते लिंक टाकणारच आहे. ठीक आहे, तर Betterment कधी करायचं आणि फ्रीज कधी करायचं, ऑटो फ्रीज म्हणजे काय, तर ह्या सगळ्या गोष्टींची माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिली आहे, तो व्हिडिओ अवश्य बघा. एखाद्याचा इथं नंबर लागलाय कॅप राऊंड वनला, पण त्याला असं वाटतं की Betterment करायला पाहिजे, तर त्यांनी नेमकं काय करायचं, ठीक आहे, आणि कोणत्या केसमध्ये Betterment करता येते, कुठल्या केसमध्ये फ्रीज आपण करू शकतो, त्याचे काय काय नियम आहेत, हे सगळं डिटेलमध्ये मी त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, अवश्य बघा तो व्हिडिओ. ठीक आहे, अथवा इथं एक विद्यार्थी त्याचं पण आहे, म्हणजे एक डॉक्युमेंट कुठलं तरी तुमचं पेंडिंग असतं, हॅश किंवा डॉलर असे जर चिन्ह असतील अजूनही काही, तर कुठलं तरी एक डॉक्युमेंट तुमचं पेंडिंग आहे म्हणून ते चिन्ह आलेले आहे. तुमची कॅटेगरी सध्या तरी तीच आहे. दिलेल्या वेळेमध्ये जर तुम्ही ओरिजिनल डॉक्युमेंट अपलोड केलं नाही तर मग तुमचा तो जो कॅटेगरीचा विषय आहे चेंज होईल, ओपन मध्ये जाईल की काय, तो त्यावेळेसचा प्रश्न आहे. पण इन्स्टिट्यूटला रिपोर्ट करत असताना शक्यतो जर आले असतील तुमच्याकडे डॉक्युमेंट तर सबमिट करायला हरकत नाही, कारण ग्रीव्हन्स पिरियड होऊन आता बरेच दिवस झालेले आहेत. ठीक आहे, नसल जरी आलेले तरी सुद्धा त्या इन्स्टिट्यूटचे डिस्कस करा कुठपर्यंत वेळ तुम्हाला सबमिट करण्यासाठी आहे. ओके, तर आता मी जे सांगितलं की फ्रीज आणि Betterment, तुमचा नंबर तर लागलाय, हा व्हिडिओ आहे बघा, असं त्याचं थंबनेल आहे, तर हा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा, फ्रीज कराल की Betterment आणि सीट ऍक्सेप्टन्सचे काय आहेत नियम, ती प्रोसिजर कशी आहे ते देखील मी त्या व्हिडिओमध्ये टाकलंय. तुमच्या मोबाईलला ओटीपी येईल, सीट ऍक्सेप्ट केल्यानंतर, Betterment केल्यानंतर एक हजार रुपये तुम्हाला ऑनलाईन पे करायचे आहेत, अशा सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही अवश्य बघून घ्या. ठीक आहे, आता आपण बघूया की सीओईपी या हे जे कॉलेज आहे त्याची Institute Wise Allotment आणि डिटेलमध्ये ईडब्ल्यू एसच्या सीट्स किती अलॉट झालेल्या आहेत किंवा प्रत्येक कॉलेजला कशा पद्धतीने अलॉट होतील, किती मेरिट जाईल, एस ईबीसीचं मेरिट कुठपर्यंत गेलंय किंवा कशा अलॉटमेंट झाली. सीओईपीचा एक सॅम्पल बघू, त्यानुसार मी तुम्हाला सांगेल की दुसऱ्या कॉलेजेसचं कसं ते डाउनलोड करायचं आणि बघायचं. प्रोसिजर ऑलरेडी मी वरती सांगितलेलीच आहे, परत एकदा आपण ती थोडीशी रिपीट करूयात वाटलं. त्याआधी ते आपण सीओईपीचं बघणार आहोत. त्याआधी मी येणारे जे व्हिडिओ घेऊन इथून पुढे येईल, अपकमिंग व्हिडिओ जे असतील ते फर्स्ट इयरला जाणारे विद्यार्थ्यांचा आता नवीन सिलेबस असेल. मागच्या वर्षीचा पॅटर्न वेगळा होता, दोन हजार चोवीस पासून आता पॅटर्न चेंज होतोय. तर त्यामध्ये काय काय आहे, त्याची स्कीम कशी आहे, सिलेबसमध्ये कुठले सब्जेक्ट असतील, त्याला मार्किंग स्कीम कशी असेल, याविषयीचा डिटेल व्हिडिओ मी कॅप राऊंड वन किंवा टू झाल्यानंतर तो तुमच्या समोर घेऊन येणार आहे अक्षय's ViewPoint या युट्यूब चॅनलवर. त्याचबरोबर admission रिलेटेड बरेचसे टॉपिक आपण घेऊन येणार आहोत. तर अक्षय's ViewPoint या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, आता आपण बघूयात की सीओईपी कॉलेजचे लिस्ट ही डाउनलोड कशी करायची. मी तुम्हाला सांगितलंय, ही या स्टेप पर्यंत आपण आधी आलेलो होतो. Institute Wise Allotment जे आहे त्यावर क्लिक केल्यानंतर ही स्क्रीन ओपन होईल. तुम्ही स्क्रोल करायचं, जवळपास साडेतीनशेच्या आसपास colleges आहेत. जे कुठलं कॉलेज असेल पुढे कॅप राऊंड वनला इथं डाउनलोड म्हणा. ठीक आहे, डाउनलोड म्हणा. आता आपण बघूयात की सीओईपी कॉलेजची पूर्ण लिस्ट कशी आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, सीओईपी ची अलॉटमेंट बघण्याच्या आधी एक गोष्ट मला इथं अजून सांगायची तुम्हाला, ती म्हणजे अशी की समजा आता आपण अलॉटमेंट बघितलं, मगाशी सुद्धा तुम्हाला मी झूम करून दाखवलं, तर व्हॅकंट किती सीट राहिल्यात, कोणत्या टाईपच्या राहिल्यात हे देखील तुम्हाला कळतं. ठीक आहे, समजा आता इथं कसं विद्यार्थ्याचं नाव दिलंय, त्याची कॅटेगरी दिली, कुठलं सीट टाईप अलॉट झालंय हे देखील दिलंय. इथं व्हॅकंट म्हणलंय पहा. ठीक आहे, एवढे सीट भरले गेले, इथं व्हॅकंट आहे, मग ते कोणतं सीट टाईप व्हॅकंट आहे, ऑर्फन सीट टाईप व्हॅकंट सध्या इथे आहे. असंच बऱ्याचशा कॉलेजला जिथं जिथं व्हॅकंट असं नाव असेल आणि पुढे सीट टाईप दिलेलं आहे, म्हणजे कुठल्या सीटचं जनरल ओपन कॅटेगरीचं ते सीट व्हॅकंट आहे की मग होम युनिव्हर्सिटी आहे किंवा जनरल एस टी कॅटेगरीचं व्हॅकंट आहे, तर त्याहून तुम्हाला हे कळतं. इथं दिलेलं असतं पहा व्हॅकंट आणि ते कुठलं सीट टाईप व्हॅकंट आहे, ही देखील आपण माहिती घेत असतो. चला तर आता आपण सीओईपी ची डिटेल जी पीडीएफ आहे मी डाउनलोड करून ठेवलेली आहे ती बघूया. ओके ओके तर विद्यार्थी मित्रांनो, हे आहे सीओईपी कॉलेजची पूर्ण अलॉटेड झाल्याची पीडीएफ, मी पूर्ण ती डाउनलोड केलेली आहे. या पीडीएफ हून तुम्हाला काय समजणार की कुठल्या ब्रँचला कितीचं मेरिट गेलंय, पहिला विद्यार्थी किती नंबरला लागला, किती मार्क्सला लागलाय, किती मेरिटला लागलाय आणि त्या कॅटेगरीला शेवटचा विद्यार्थी किती मार्क्सला लागलाय. म्हणजे आता हे सिव्हिल engineering चं आहे, सीओईपी टेक्नॉलॉजी या वर्षीचा दोन हजार चोवीसचं हे मी सांगतोय तुम्हाला. तर पहिला विद्यार्थी कुठल्या कॅटेगरीचा आहे, किती मार्क्सला लागलाय आणि त्याला कुठलं सीट टाईप अलॉट झालंय. त्याचबरोबर आता हे जनरल ओपनचे सगळे सीट आहेत किंवा लेडीज कॅन्डिडेट असतील ओपनचे किती सीट दिले गेलेले आहेत आणि ते कुठपर्यंत आहे, सुरुवात किती झाली आणि एंड त्याचा कुठपर्यंत झाला. शेवटचा मुलगा सिव्हिल engineering ला सीओईपी साठी ninety eight point forty seven. ठीक आहे, असं तुम्ही प्रत्येक कॅटेगरीचं बघू शकता. ठीक आहे, कुठली ओबीसी कॅटेगरी आहे, लेडीज कॅन्डिडेट आहे किंवा एन टी आहे, एन टी सी आहे, तर त्याचं मेरिट कुठपर्यंत गेलंय, किती विद्यार्थी एन टीचे किंवा एस सीचे अलॉट झालेले आहेत पहिल्या राऊंडला, हे तुम्हाला इथून समजणार आहे. जसं जसं स्क्रोल कराल तसं तसं इंटेक जेवढी असेल त्यानुसार ते कळेल. आता इथे बघा ऑल इंडिया सीट्स जे J double E through fill केल्या जातात सीट, ते जे आहेत ते ऑल इंडिया सीट्स आहेत. इथं सीट टाईप बदलेल, ए आय असं दिलं जाईल. तर ए आय म्हणजे काय की जे विद्यार्थी जे डबल ईच्या मेन स्कोअर थ्रू Allotment त्यांची झाली, जे डबल ई थ्रू त्यांचा नंबर लागलेला आहे, असे विद्यार्थी जे डबल ई मेन्स. ओके, तर त्यांना सीट टाईप दिलं गेलेलं आहे ए आय. आता ऑल इंडिया रँक हे जे सीट असतात, ठीक आहे, ते कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युट नसतात. मग तिथं ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी असेल, ओबीसी असेल, एन टी असेल, कुठलाही विद्यार्थी ए आयचे सीट्स हे घेऊ शकतो. ठीक आहे, तर ए आयचे सीट जेवढे काही दिलेले असतील ते मिळतील. त्यानंतर थोडंसं खाली तुम्ही स्क्रोल करा, या पीडीएफ तुम्ही डाउनलोड करा. तुमचा नंबर ज्या कॉलेजला लागलेला आहे किंवा तुम्हाला ज्या कॉलेजला Betterment करून नवीन ऑप्शन्स भरायचे आहेत त्या कॉलेजची माहिती तुम्ही करून घ्या, कारण किती जागा शिल्लक राहिल्या, किती व्हॅकंट आहेत हे तुम्हाला यावरून देखील कळणारच आहे. व्हॅकन्सी पोझिशन तर ही कॅप राऊंड वन नंतर येईलच. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांनी फ्रीज केलंय, कन्फर्म केलंय त्यानुसार ती व्हॅकन्सी पोझिशन येईलच, पण Allotment झाल्याच्या नंतर किती जागा अलॉट झाल्यात याची माहिती तुम्हाला इथे कळेल. आता हे ईडब्ल्यू एस कॅन्डिडेट्स आहेत. ठीक आहे, ईडब्ल्यू एस साठी मग किती मेरिट पासून सुरुवात झाली आणि कुठपर्यंत ते आलंय मेरिट. ठीक आहे, खाली जरी असतील काहीतरी तुम्ही ते स्क्रोल करू शकता, जर नाही तर मग आता हे T F W S candidate, T F W S candidate मध्ये मेरिट स्टार्टिंग आणि एंडिंग हे कळतंय. ठीक आहे, एका विद्यार्थ्याने सकाळीच आज कमेंट बॉक्समध्ये मला टाकलं होतं आधीच्या व्हिडिओला की या टी एफ डब्ल्यू एस लागला असेल नंबर तर मग Betterment करता येईल का, तर येते, Betterment सुद्धा करता येते. कारण एखाद्याला असं वाटलं की माझा या कॉलेजला नंबर लागलाय, मला अजून दुसऱ्या कॉलेजला नंबर घ्यायचा टी एफ डब्ल्यू एस मधूनच किंवा अन्य, तरी सुद्धा तुम्ही Betterment करू शकता. फक्त ऑप्शन नंबर वन तुमचा नाही, ऑप्शन नंबर वन असेल तर ऑटो फ्रीज होईल. ठीक आहे, ऑप्शन नंबर टू पासून पुढे जर असेल तर फ्रीज किंवा Betterment तुम्हाला करता येणार आहे. या सगळ्या डिटेल्ससाठी तुम्हाला व्हिडिओ बघा.
आता इथं कम्प्युटर engineering सुरू होत आहे. मगाशीच मी तुम्हाला हे पेज दाखवलं होतं. फक्त स्क्रोल जसं कराल तुम्हाला ते स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला समजा तुमची एखाद्याची कॅटेगरी एन टी आहे तर मग एन टीचं सीट्स किती मार्क्सला अलॉट झालेलं आहे आणि त्या कॅटेगरीला किती विद्यार्थी अलॉट झालेले आहेत. ठीक आहे, या गोष्टींची सगळी माहिती तुम्हाला हे Institute Wise Allotment देणार आहे. फार महत्वाचं आहे, ज्यांना पुढचं अनालिसिस करायचं आहे, Betterment नंतर प्रत्येक कॉलेज अनालिसिस करायचं आहे, जेवढे ऑप्शन्स टाकायचे त्या कॉलेजला बघा एकदा काय सिच्युएशन आहे, मेरिट कुठपर्यंत गेलंय, कुठल्या ब्रँचचं मेरिट हे कमी आलंय, कुठल्या ब्रँचचं मेरिट वाढलंय, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला इथं होणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं बघता येईल. Seat Types कुठले त्या कॉलेजला ऑल इंडिया सीट्स हे किती अलॉट झालेले आहेत. आता ए आय मधून जे जे डबल चे जे स्कोअर होते हे बघा, सीओईपी कॉलेजचा आपण लिस्ट बघतो आहे आणि कम्प्युटर सायन्स आणि engineering असं ते आहे. तर तिथं नाईन्टी नाईन पॉईंट नाईन एटचा पहिला विद्यार्थी ए I through लागले गेलेला आहे. ठीक आहे, ऑल इंडिया सीट जे आहे त्या थ्रू तो आहे. तर आणि लास्टला जो आहे तो ninety nine point six five पर्यंत. ठीक आहे, अशा पद्धतीने ते ए I seats आहेत. त्याचे ॲब्रिव्हिएशन देखील प्रत्येक पेजच्या खाली दिलेले असतात. ठीक आहे, ए आयच्या अजून थोडी पुढे लिस्ट आहे ninety nine point six one पर्यंत, तर ते ॲब्रिव्हिएशन तुम्हाला इथं दिलेले असतात. L for what, F for what, T म्हणजे टी एफ डब्ल्यू एस, ठीक आहे, you unaided किंवा अशा ज्या काही गोष्टी आहेत, डिफेन्स म्हणजे डिफेन्स कॉमन रिझर्व्ह सीट, हे सगळे कोडिंग जे आहे ते तुम्हाला या Institute Wise Allotment मध्ये दिले गेलेले आहेत. त्याहून अजून जास्त तुम्हाला माहिती होती. आणि थोडंसं जर स्क्रोल केलं तर त्यामध्येच तुम्हाला जनरल सूचना दिल्या गेलेल्या आहेत कॅप राऊंड मध्येच, की ज्या विद्यार्थ्यांना राऊंड वन मध्ये वाटप झालेलं आहे किंवा सीट अलॉट केले गेलेले आहे तर त्यांनी काय करायचं, उमेदवारी निश्चिती किंवा कॅन्डिडेट कन्फर्मेशन तुमचं ते कसं करायचं, त्याची सगळी प्रोसेस इथं दिलेली आहे. ओके, तर हे देखील तुम्ही एकदा नीट वाचून घ्या. प्रत्येक कॉलेजच्या पीडीएफ मध्ये सगळ्यात एंडिंगला पीडीएफ चे Allotment झाल्याच्या नंतर या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. हा, ईडब्ल्यू एस विषयी या वर्षीचं थोडंसं अपडेट असं आहे की ईडब्ल्यू एस मेरिट मागच्या वर्षीपेक्षा बऱ्यापैकी चेंज झालेला आहे. ठीक आहे, तुम्ही आता हे कॉलेज टू कॉलेज व्हॅरी होईल, काही कॉलेजला ते मेरिट वाढलेलं असेल, ठीक आहे, काही कॉलेजला ते मेरिट कमी झालेलं असेल. ठीक आहे, तर ईडब्ल्यू एसच्या मेरिटनुसार किती मार्क्स पर्यंत ते आलेले आहे आणि त्यावरून तुम्ही एक गेस करू शकता की कॅप राऊंड टू ला कोणतं कॉलेज टाकल्यावर तुमचा नंबर तिथं सूट होईल किंवा तुमची जागा तिथं सूट होईल. ठीक आहे, कुठे नंबर तुमचा लागू शकतो, त्यासाठी हे केअरफुली बघा Institute Wise Allotment. ठीक आहे.
आणि यामध्ये हे देखील कळतं की समजा एखादी सीट जर ब्लँक आहे, एखादी Allotment झालीच नाहीये, तर मग ती झाली नसेल तर ते देखील तुम्हाला या इथून कळणार आहे. आता हे सीओईपी कॉलेज आपण घेतलंय म्हणजे तिथं जवळपास सगळ्या सीट या पहिल्या राऊंडलाच भरल्या जातात, थोड्याफार त्या व्हॅकंट असतात. तर ज्या व्हॅकंट आहेत त्या देखील तुम्हाला इथून कळणार आहेत. ठीक आहे, एखादी व्हॅकंट सीट असेल तर आपण बघूयात. तुम्हाला बाकीचे जे कॉलेजेस आहेत तिथे सुद्धा त्या व्हॅकंट सीट कळतील. तर अशा पद्धतीने टी एफ डब्ल्यू एस वगैरे सगळ्याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जे चार वर्षाचं पुढचं एज्युकेशन असेल, तुमचं जे करिअर असेल, त्या ह्याच डिसिजनवर डिपेंड असणार आहे की तुम्हाला फ्रीज करायचंय, कन्फर्म करायचंय की मग Bettermentला जायचंय आणि पुढचे कुठले कॉलेज सिलेक्ट करायचंय. ठीक आहे, कॉलेज जर चांगलं असेल, तुम्हाला त्याच्या प्लेसमेंट माहिती आहे तर तुम्ही अवश्य ते फ्रीज करा. ठीक आहे, जर तुमच्या मनात थोडाफार जर डाऊट असेल किंवा असं वाटत असेल की जे कॉलेज अलॉट झालेलं आहे त्याच्यापेक्षा चांगलं कॉलेज तुम्हाला किंवा दुसरं कॉलेज किंवा तुमच्या चॉईसचं कॉलेज असं तुम्हाला मिळू शकतं, तुम्ही Bettermentला जाऊ शकता. रिझन असं आहे की बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं असं देखील असतं की समजा आमच्या घरापासून जवळ कॉलेज आहे तर तेच मला पाहिजे, ठीक आहे, गावापासून जवळ कॉलेज आहे तर तेच मला पाहिजे, असं जर तुमचा विचार असेल तर अवश्य तुम्ही Bettermentचा विचार करू शकता. ठीक आहे, दोन तीन ऑप्शनसाठी मी तुम्हाला जो व्हिडिओ आणि आतापर्यंत माहिती दिलेली आहे तर त्या माहितीच्या आधारे आणि जास्तीत जास्त माहिती तुम्ही देखील घ्यायची आहे. जी इन्फॉर्मेशन इथे देखील दिली जाते ती रीड करून प्रॉपर अभ्यास करून मग तुम्हाला तुमचं डिसिजन घ्यायचं आहे. ठीक आहे, तर Institute Wise Allotment ही प्रत्येक कॉलेजची तुम्ही बघा आणि त्यानुसारच तुमचा स्टडी असू द्या, त्यानुसारच तुमचं पुढचं प्लॅनिंग असू द्या कॅप राऊंड टू साठी. तर कॅप राऊंड टू साठी व्हॅकंट पोझिशन किती असतील आणि कशा त्या बघायच्यात वेबसाईटवर, त्याचा यूज तुम्हाला कुठे होणार आहे, या सगळ्याची माहिती घेऊन मी नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर परत लवकरच येतोय. तोपर्यंत तुमच्या अलॉटमेंटसाठी, तुमच्या डिसिजनसाठी तुम्हाला बेस्ट लक. Thank you.